खरं तर आम्ही आलो, पण आमचं पब्लिक कोणतर खेचून घेतलं हो.
दमलय नावात वट हाय गावात आपल्याला भिडायचा.
पण जॉईन करायला विसरू नका, कारण की ते आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तसे तुम्ही तिथले व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला जे अलाइट मोशन ॲप आहे ते अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर जे आपला बीट मापोजिक आहे ते बीट मापोजी ओपन करून घ्यायचं आहे. बीट मापोजी ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काही सॉंग्सला बीट लावलेत. बीट लावल्यानंतर आपल्या नेमचा आपण LATURKAR tech name P N G पण ऑलरेडी आपण ॲड केली. ॲड केल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मिडवरचे मिडवरती आल्यानंतर मित्रांनो एक फर्स्ट पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घ्यायचं, थ्री डॉटवर दिसतं तिथं तुम्हाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं आहे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर ह्या पी एन जीला पाच पॉईंट अकरा पॉईंट अकरा सेकंदवर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर समोर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक करून मिडवरचे मिडवरती आल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून ॲड करून थ्री डॉट क्लिक करा. फुल एरिया कंपोज करून घेतलं सात पॉईंट एकोणतीस सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतलं मित्रांनो बघू शकता दोन पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तिसरी पी एन जी पण ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं ज्या ज्या ठिकाणी बीट लावलेत आपण त्या त्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही पी एन जी ॲड करून घेत आहोत. तसेच मित्रांनो तुम्ही ह्या व्हिडिओचे मटेरियल अगदी आपल्या टेलिग्राम चॅनलला फ्रीमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकतात. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घेतो आहोत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले किती तीन आणि तीन सहा P N G add add झाल्यानंतर जे सेकंड पी एन जी दिसत आहे पी एन जीला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे P N G second P N जीला सेकंड पी एन जीला कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला आपण कट करून घेत आहोत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तुम्ही पण पी एन जीला तुमच्या प्रकारे अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर फोर्थ पी एन जीला आपण कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता फोर्थ पी एन जीला पण आपण कट करून घेतलेलं आहे. कट फोर्थ पी एन जीला आपण कट केल्यानंतर पंधरा पॉईंट पंधरा पॉईंट बावीस सेकंद पी एन जीला आपण कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण पी एन जी कट करून घेतलेले आहे. कट करून घेतल्यानंतर एक शेवटची पी एन जी की ॲड करून घ्यायचं आहे. एक शेवटची पी एन जी ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर झिरो सेकंद यायच्या प्लस आयकॉनवर क्लिक करा की मिडवर मिडवर इथून एक पी एन जी ॲड करून घेतलं. ॲड करून थ्री डॉट क्लिक करा, फुल एरिया कंपोज करून घ्या. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर <clears throat> तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे तीन नंबरचा ऑप्शन ऑप्शन दिसल्यानंतर त्या पी एन जी त्या ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय एक ब्लॅक इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर ते ब्लॅक इफेक्टला बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर मग डार्कनेस दिसत, डार्कनेसमध्ये मल्टिप्लाय करून घ्यायचं. मल्टिप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली डार्क पी एन जी add झाले. ॲड झाले ह्या पी पी एन जीला पाच पॉईंट अकरा सेकंद वाढून घ्यायचं आहे. वाढून घेतल्यानंतर एक मित्रांनो एक नेमचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ इथून ॲड करा, प्लस आयकॉन क्लिक करा, मिडवरती मिडवरती आल्यानंतर इथून एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून त्या व्हिडिओवर टच करा, टच केलं बेडिंगवर जायचे, बेडवर गेल्यानंतर लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफर क्लिक करायचं. मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर मी व्हिडिओला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता हा व्हिडिओ ॲड झाला. हा व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजपणे भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून व्हिडिओ तुमच्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मी मित्रांनो पाच पॉईंट अकरा सेकंद प्लस आयकॉन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथून एक P N G P N जीतून एक ॲड ॲड करून घ्यायचं आहे. Black P N G P N जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता पी एन जीला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतलं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर डबल पाच पॉईंट अकरा सेकंद प्लस आयकॉन क्लिक करा, मिडवरती मिडवरती त्यानंतर एक पी एन जी आहे, पी एन जीतून नेमची पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतलं ह्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर पाच पॉईंट अकरा सेकंद डबल यायचे, डबल आहे प्लस आयकॉन क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्या. ॲड करून थ्री डॉट दिसतात, तिथून तुम्हाला फुल एरिया कंपास करून घ्यायचं. फुल एरिया कंपास करून घ्यायचं, कलरवर जायचे, कलरवरती ब्लॅक ठेवायचे. ब्लॅक ठेवल्यानंतर बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर त्याच्या ऑपोजिट मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे आपण वीस ठेवले आहेत. वीस ठेवल्यानंतर ते आपण पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतले, इफेक्टवर क्लिक करायचं. क्लिक केलं ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर एक ब्लिंकिंग म्हणून नावाचं एक इफेक्ट आहे, इफेक्ट ॲड करून घ्यायचं. ॲड करून ह्या सोळा एच ठेवून घ्यायचे आहे. सोळा एच ठेवून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व पी एन जी ॲड आहे. पी एन जी ॲड झाल्यानंतर ते ह्या पी एन जीला फोटोच्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेलं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे फर्स्ट पी एन जी आहे, पी एन जीला टच करा, टच इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे, आपला बीट माप प्रोजेक्ट जे आहे बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घे. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. फर्स्ट पी एन जी आहे, पी एन जी टच करा, zero second P N G P N जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये सेकंड पी एन जी आहे, पी एन जी टच करता इफेक्ट इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्टवरती आहे. बीट माप प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे पाच पॉईंट अकरा होती पी एन जी आहे, पी एन जी टच करता इफेक्ट इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केला आहे तर मित्रांनो आपण दुसरी पी एन जीचा इफेक्ट कॉपी घेतो. कॉपी केल्यानंतर थर्ड पी एन जीवर त्याचे P effect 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 copy करायचं आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे तर मित्रांनो आपण जी कट केलेली पी एन जी आहे पी एन जी टच कर टच करा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण जे कट केलेले पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी पी एन जी कट केले त्या त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी पी एन जी कट केले त्या त्या ठिकाणी पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या पी एन जी कट केल्या त्या त्या ठिकाणी पी एन जी आपण इफेक्ट अप्लाय करून घेतले. अप्लाय करून घेतल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली शेवटची P N G P N G touch करता इफेक्ट इफेक्ट गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर घेतल्यानंतर जे थर्ड पी एन जी आहे पी एन जी टच करता इफेक्ट होतं इफेक्ट केल्यानंतर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर आपली जी फर्स्ट पी एन जी आहे पी एन जी टच करते त्याचा इफेक्ट कॉपी करून घेते. त्याचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर जे बारा पॉईंट तीस सेकंद पी एन जी टच करा टच करा तेरा पॉईंट पाच सेकंद पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घेते. अप्लाय करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घेतला. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी ती तुमच्या मनावर ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. चला मित्रांनो, नेक्स्ट.